Amravati शहरात जीवघेण्या हल्ल्यात वापरल्या जाणाऱ्या पिस्तूल एकाच पोलीस स्टेशन हद्दीतील मिळून येणे ही मोठ्या धोक्याची घंटा असल्याचे दिसून येत आहे. नागपूरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत एका आठवड्यात अनेक पिस्तूल मिळून येत आहे. आता पुन्हा शहर गुन्हे शाखेने 3 आरोपीजवळील पिस्तूल ताब्यात घेतले आहे. गौसनगर येथील 26 वर्षीय आरोपी शेख समीर शेख अफसर, 21 वर्षीय आरोपी मोहम्मद अवेश मोहम्मद लतीफ यांच्याजवळील 3 पिस्तूल किंमत 1,05,000, 7 जिवंत काडतूस किंमत 800 रुपये असा एकूण 1,13,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. या परिसरातच यापूर्वी अनेक वादात पिस्तूलने फायरिंग केल्याची घटना घडल्या होत्या. आरोपीकडे गावठी पिस्तूल येतात कुठून, पिस्तूल विक्री करणारा मास्टरमाइंड कोण आहे याचा तपास आणि या पोलीस स्टेशन हद्दीत आणखी कोणत्या आरोपीकडे पिस्तूल आहे याचा सखोल तपास करणे ही गरजेचे आहे. ही कारवाई थेट गुन्हे शाखा पोलीस करीत आहे. मग नागपूरी गेट पोलिसांना याबाबत माहिती का नाही असा प्रश्न आता निर्माण होत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशात शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक कैलास फुंडकर यांच्या नेतृत्वात पोलिसांनी केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.